Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी. कुक विथ गौतमीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण घेऊन येणार आहोत खूपच स्वादिष्ट अशी मासे फ्रायची रेसिपी. तर आज आपण इथे बनवणार आहोत राणी मासे फ्राय. राणी मासे फ्राय बनवण्यासाठी खूपच साधी आणि सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत दोन ते तीन इन्ग्रेडियंट्समध्ये प्रेझेंट करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. आगरी कोळी पद्धतीने आज आपण इथे मासे फ्रायची रेसिपी प्रेझेंट करणार आहोत. तर सर्वात प्रथम मी इथे घेतलेले आहेत मासे. मासे आपण स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ मासे धुवून त्याला हळद आणि मीठ लावून मी लगभग पाच ते दहा मिनिटासाठी ठेवलेलं आहे. यावर आपण लिंबाचा रस किंवा जर आपल्याकडे लसूण असेल तर तो ठेचून लावला तरी चालेल. तर मी इथे झटपट रेसिपी बनवलेली आहे. तर आता आपण इथे घेणार आहोत आगरी कोळी मसाला. रेडीमेड मार्केटमध्ये देखील मिळतो किंवा मी ह्याची रेसिपी ऑलरेडी एक जी आहे बनवून अपलोड केलेली आहे, ती लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन जाईल. आगरी कोळी मसाला लगभग आपल्याला इथे चार ते पाच चमचे इथे घ्यायचे आहे, कारण की मासे जे आहेत मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, त्यामुळे मी इथे मसाल्याची क्वांटिटी जास्त घेतलेली आहे. जेवढा जास्त मसाला असतो तेवढा जास्त मासे चविष्ट असे बनतात. तर सर्वात प्रथम आपण मसाला घेतलेला आहे, त्याचबरोबर आपण चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. लगभग एक चमचा इथे मी मीठ घेतलेलं आहे. दोन ते तीन चमचा आपण जो आहे मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण हळदी पावडर घेतलेला आहे एक चमचा. एक चमचा हळदी पावडर घेतल्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे धने पावडर. धने पावडर आपण एक चमचा घेतला तरी चालेल. तर इथे आपण जास्त प्रमाणात मसाले वापरलेले नाही आहेत. तर इथे दोन ते तीन जे आहेत मसाले आपण इथे घेतलेले आहेत. आठ ते नऊ जे आहेत मोठे मोठे जे राणी मासे फ्राय करायला घेतलेले आहेत त्याप्रमाणे आपण इथे मसाले घेणार आहोत. तर खूप जास्त मसाले जरी घेतले तर आपण जे आहे ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होऊ शकतो, तर त्यामुळे आपल्याला क्वांटिटी प्रमाणात मोजून घ्यायची आहे. इथे मी लगभग एवढ्या मासे एवढे प्रमाण घेतलेलं आहे, तर तुमच्याकडे जेवढे असतील त्याप्रमाणे तुम्ही प्रमाण अंदाजाने घेऊ शकता. तर इथे सर्व आपण मसाले घेतलेले आहेत. शेवटीला आपण इथे घेऊया लाल तिखट. लाल तिखट मी इथे घेतलेलं आहे लगभग एक चमचा. सर्व मसाले आपले इथे घेऊन झालेले आहेत. आता आपण इथे घेणार आहोत रवा किंवा जे आहे तांदळाचं पीठ. रवा अवेलेबल नाही आहे, रवा स्किप केला तरी चालेल. रवा घेतल्यामुळे काय होतं की फिश जे आहे क्रिस्पी बनते, पण त्याचबरोबर ती लाल दिसण्याऐवजी सफेद दिसू लागते. तर रवा मी ते अवॉइड केलेला आहे, त्याचऐवजी मी इथे घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. आता आपण इथे तांदळाचं पीठ घेणार आहोत. तर लगभग इथे दोन चमचा इतकं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. जर तुम्हाला रवा ह्याच्यामध्ये टाकायचा आहे तर आपण इथे जो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याचा निम्मा भाग जो आहे आपल्याला यामध्ये रवा ॲड करायचा आहे, थोडा क्रिस्पी होण्यासाठी. फिश जर वरतून जास्त कडक हवी असेल तर आपण इथे रवा घालू शकतो. तर याप्रमाणे आपण सर्व जे आहे सारण एकजीव करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपलं सारण झालेलं आहे.
एक एक करून आपल्याला काय करायचं आहे की यामध्ये जे आहे मासे कोटिंग करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित अशी कोटिंग झाली पाहिजेत, जाडशी अशी लेअर मसाल्याची याला चिपकली पाहिजे, असं आपल्याला व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं आहे. एक एक करून साऱ्या ज्या मासे आहेत मी इथे कोटिंग करून साईडला ठेवलेले आहे. त्याचबरोबर आपण गॅसची फ्लेम ऑन करून त्यावरती तवा तापत ठेवलेला आहे. त्यामध्ये मी लग दोन चम्मच किंवा पळी आपण बोलू शकतो, पळी तेल आपण इथे ॲड करून गरम करायला ठेवलेलं आहे. त्याचबरोबर इथे सर्व ज्या मासे आहेत व्यवस्थित कोटिंग आपण करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आगरी कोळी मसाल्याची जी आहे मी मासे फ्रायची रेसिपी तुम्हाला शो करत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर देखील प्रेस करा. पर्यंत माझ्या प्रेक्षकांनी माझा खूप खूप साथ दिला आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच तुमचा साथ माझ्या चॅनलला अजून ग्रो करण्यासाठी हा असू द्या. तर माझी हीच एक विनंती आहे. तव्यावरती मी इथे एक एक करून मासे ठेवत आहे. लगभग हा तवा मीडियम साईजचा आहे, तर आपल्या इथे तीन मोठ्या मोठ्या मासे बसू शकते. तर याप्रमाणे आपण क्रिस्पी करेपर्यंत आपल्याला मासे फ्राय करायचे आहेत. लगभग पाच मिनटं आपल्याला या एका साईडने करून घ्यायचे आहेत. नंतर दुसरा टर्न आपल्याला पाच मिनटं असं करून व्यवस्थित लो फ्लेमवरती आपल्याला मासे कडक फ्राय करायचे आहेत. असंच करून करून मी दुसरा राऊंड देखील तयार केलेला आहे. डीप कोटिंग आपल्याला करून घ्यायची. राणी मासे तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, खूपच चविष्ट लागतात. तसेच तुम्हाला एक सांगू इच्छिते की ज्या माशामध्ये जास्त काटे असतात त्या माशाला खूपच जास्त प्रमाणात चव असते. जर तुम्ही प्रेक्षक माझा व्हिडिओ कुठून पाहत असाल, तुम्हाला कुठले मासे आवडतात तर ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर अशाच विविध प्रकारच्या माशांची रेसिपीज तुम्हाला हवी असेल तर मला चॅनलमध्ये कमेंटमध्ये नक्की मला कमेंट करून सांगा. या प्रकारे मी दुसरा टर्न केलेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता थोडासा ब्राऊन कलर असा झालेला आहे क्रिस्पी. अशाच पद्धतीने मी वेगवेगळ्या पद्धतीने मासे फ्रायची रेसिपी अपलोड केलेली आहे. जर तुम्हाला दुसऱ्या पद्धतीची मासे फ्रायची रेसिपी पाहायची आहे तर माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. त्यामध्ये मी प्लेलिस्ट बनवलेली आहे. तर प्लेलिस्टमध्ये मासे फ्राय म्हणजे फिश फ्रायचं एक मी फोल्डर बनवलेलं आहे. तुम्ही जाऊन त्यामध्ये वेगवेगळ्या विविध पद्धतीच्या मासे किंवा मासे फ्रायच्या रेसिपीज किंवा तुम्ही प्रॉन्स कसे क्लीन करायचे त्याचा पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याचबरोबर मी त्याचं फिशचं कालवण कसं आणि चविष्ट कसं बनवलं जातं ते देखील मी व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. तर जर अजून याप्रमाणे तुम्हाला नवनवीन व्हिडिओज हवे असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवू शकता. तर या पद्धतीने आपले मासे फ्राय लगभग झालेले आहेत. प्लेटमध्ये मी तुम्हाला छोटासा व्हिडिओ सर्व करून दाखवते. या पद्धतीने जर तुम्ही मासे फ्राय बनवला तर तुम्हाला खूपच चव लागेल आणि अशाच पद्धतीने मासे बनवून तुम्ही एन्जॉय करू शकता. तर जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असाच प्रतिसाद तुमचा माझ्यासोबत राहू द्या. असंच माझं चॅनल ग्रो झालं की नक्की तुम्हाला मी कळवेन पोस्टच्या माध्यमातून. तर याप्रमाणे इथे आपला व्हिडिओ संपत आलेला आहे. तर याप्रमाणे मी सर्व मासे फ्राय करून सर्व केलेले आहेत. तर पुन्हा नवीन व्हिडिओसोबत मिळूयात. जर तुम्हाला काही क्वेरी असेल तर मला नक्की कळवा. तर मित्रांनो, पुन्हा मिळूया नवीन रेसिपीसोबत. Bye bye, take care.